मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि मी आहोत माझ्या सावी एकशे अकरा या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि संपूर्ण बारा एकर क्षेत्रामध्ये या सावी एकशे अकरा तुरीची लागवड केलेली आहे. मंडळी, आज चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि या आजच्या तारखेला एकंदरीत तुरीचं जर आपण चित्र पाहतो म्हटलं तर कमी अधिक प्रमाणामध्ये चित्र आहे. म्हणजे जसं ज्या तुरी पहिले फुलावर आल्या होत्या त्या तुरीला धुयारीनं धुक्यानं हा जो आता नोव्हेंबर महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा जो होता हा धुक्याचा धुयारीचा होता, दिवसासुद्धा खूप धुके राहत होते, तर त्या तुरीला बराच मार बसला. परंतु अशाही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी योग्य बुरशीनाशक आणि योग्य कीटकनाशकाचा वापर केला, योग्य बायोस्टिम्युलंटचा वापर केला, तर त्या शेतकऱ्यांचे मात्र जबरदस्त तुरीचे प्लॉट आहे, अतिशय सुंदर पाहण्यासारखे प्लॉट आहे. परंतु मंडळी, अशाही परिस्थितीमध्ये एवढ्या धुयारीच्या याच्या त्याच्या कालावधीमध्ये आज सावी एकशे अकरा ही तूर मात्र ताठ मान्यानं उभी आहे. आता हिवरा दरणे येथील जे काही माझे तिन्ही शेतं आहे बारा एकरचे, तिन्ही शेतामध्ये आज रोजी तंदुरुस्त, सुंदर आणि भरपूर फुलं आलेला हा प्लॉट दिसत आहे. कारण याचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हे थोडी तूर आठ दहा दिवस आपल्या रेग्युलर तुरीपेक्षा लेट येते आणि तोच पिरियड हिला चांगला पिरियड जो लेट चांगला राहतो. सुरुवातीला धुई धुके राहते नोव्हेंबर महिन्यातले, परंतु आता हे डिसेंबर महिन्याच्या आज चार तारखेला बघा भरपूर फुलावर आहे आणि बस वीस दिवसामध्ये पंचवीस दिवसामध्ये आता पूर्ण या फुलाचं हे जे रूपांतर आहे हे शेंगेमध्ये होणार आहे आणि सुंदर अशी तूर पिकणार आहे. म्हणून मंडळी, ही जी सावी एकशे अकरा तूर आहे या वाणाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. जसं आता इथे आपण पाहू शकता हा जो याचा सरंग आहे तो इथून पाहू शकता आपण, हा एक हात आणि हा पावणे दोन हात, दोन हात म्हणजे दीड ते पावणे दोन हाताचा हा सरंग आहे. त्याच्यानंतर याला जर पाहतो म्हटलं तर एका ठिकाणी हा जो इथं आता याला शेवरा आलेला आहे, पुन्हा हिच्या बाजूला पुन्हा दुसरा शेवरा आलेला आहे. फुलं जे आहे गुच्छानं असे लागून राहिलेले आहे आणि गळ नाही आहे. म्हणजे धुके धुयारीचा जो प्रॉब्लेम आहे बाकी तुरीला तो मात्र या सावी एकशे अकरा तुरीला धुके धुयारीपासून या तुरीला कुठंतरी सुटकारा मिळतो. या तुरीवर सावी एकशे अकरा तुरीवर धुके धुयारीचा जास्त फारसा असा फरक पडत नाही. अशी ही आगळी वेगळी तूर आहे मंडळी. कुठेही जरी पाहतो म्हटलं तर भरपूर आता हे फुलावर हे आता सुटलेले आहे. जसं या तुरीचं एक वैशिष्ट्य आहे की पूर्ण शेवरा लंबा येऊन जातो आणि आल्यानंतर इकडून पूर्ण फुलं पकडत पकडत मागं मागं जाते. जसं आता इथे पाहू शकता इथे भरपूर फुलं आहे, परंतु आता या ठिकाणी इथे शेवरा आहे आणि आपल्या तुरीचं काय होतं की इथून शेवरा इथून फुलं पकडत पकडत पुढे जातो आणि हा सरंग जो आहे ना तो असा बराचसा गळून जातो, परंतु याच्यामध्ये तसं नाही आणि हे पान रुंद आणि जाड असल्यामुळं अन्नद्रव्य भरपूर राहते. तर असं हे सुंदर चित्र मंडळी सावी एकशे अकरा तुरीचं आहे. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.